यवतमाळ जिल्ह्यासह मराठवाड्यात वाटमारी, चोरी, घरफोड्या करणाऱ्या कुख्यात संशयित आरोपीला शहर पोलीस ठाण्याच्या डीपी पथकाने जेरबंद केले आहे. त्याच्यावर पोलीस दप्तरी एकूण पंचवीस गुन्हे दाखल आहेत. याच आरोपीने यवतमाळ शहरालगत पांढरकवडा मार्गावर वाटमारी केली होती. याच गुन्ह्यात पाच आरोपींना शहर पोलिसांनी पूर्वीच अटक केली, मात्र मुख्य सूत्रधार पसार होता. त्याला शहर पोलीस ठाण्याच्या डीपी पथकाने प्रोड्यूस वॉरंटवर कारागृहातून ताब्यात घेतले. पवन पवार असे ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव आहे. पवन सुरेश पवार असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. शहर पोलीस ठाण्यातील शोध पथकाने आरोपीचा शोध घेऊन पाच जणांना अटक केली, मात्र मुख्य सूत्रधार पवन पवार हा पसार होता. त्याचा शोध घेऊनही शहर पोलिसांना सुगावा लागला नाही. पुसद उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक विजय हर्षवर्धन यांच्या पथकाने घरफोडीच्या गुन्ह्यात पुणे येथून एका आरोपीला अटक केली. त्याला न्यायालयीन कोठडीत ठेवण्यात आले. शहर पोलिसांनी प्रोड्यूस वॉरंटवर पवन याची कस्टडी घेतली. त्याच्याकडून वाटमारीच्या गुन्ह्यातील सोन्याची अंगठी जप्त करण्यात आली. ही कारवाई उपनिरीक्षक गजानन सपकाळ, जमादार गौरव ठाकरे, रावसाहेब शेंडे यांनी केली.